Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत E S I C रुग्णालयासाठी मोठा दिलासा, शंभर खाटांचे सुसज्ज हॉस्पिटल व I C U विभाग उभारणार, खासदार धैर्यशील माने. जिल्हाधिकारी कार्यालय येथे खासदार धैर्यशील माने व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत E S I C रुग्णालय संदर्भात महत्त्वपूर्ण ठराव व सूचना मंजूर करण्यात आल्या. इचलकरंजीतील नागरिकांसाठी आणि कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला राज्य कामगार विमा सोसायटी सेवा E S I C रुग्णालय सध्याच्या ठिकाणीच राहणार असून कोणतेही स्थलांतर होणार नाही, अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी श्री शिवतीर्थ स्मारक समिती इचलकरंजी शिष्टमंडळास दिली. या ठिकाणी लवकरच शंभर खाटांचे सुसज्ज हॉस्पिटल तसेच पंचवीस ते तीस खाटांचे I C U अतिदक्षता विभाग उभारण्यात येणार आहे. इचलकरंजीसह हातकणंगले, जयसिंगपूर, शिरोळ, कोल्हापूर, कागल हे सर्व औद्योगिकदृष्ट्या विकसित क्षेत्रे असल्याने या परिसरात रुग्णालयाची अत्यंत गरज आहे. महाराष्ट्रातील इतर औद्योगिक जिल्ह्यांप्रमाणेच कोल्हापुरातही नव्या आराखड्याप्रमाणे वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्या जातील. रुग्णालयाच्या विस्तारीकरणासाठी लागणारा निधी लवकरात लवकर मिळवून दिला जाईल, तसेच सध्याच्या स्टाफ भरतीतील तांत्रिक अडचणी दूर करून योग्य सुविधा पुरवण्यात येतील. कर्नाटकातून कामासाठी येणाऱ्या कामगारांनाही त्यांच्या E S I C कार्डच्या आधारे इथल्याच रुग्णालयात सेवा मिळावी यासाठी उपाययोजना केली जाणार आहे. महापालिका आयुक्त, सेवा रुग्णालय प्रशासन व संबंधित विभागांनी ही सर्व प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक अडचणी लेखी स्वरूपात द्याव्यात, त्या लोकसभेत मांडून मार्गी लावल्या जातील, असे आश्वासन खासदार माने यांनी दिले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपायुक्त, रुग्णालय अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना सर्व आवश्यक सूचना देऊन कारवाई त्वरित पूर्ण करण्याचे आदेश दिले. या बैठकीस शिवतीर्थ अध्यक्ष पुंडलिकराव जाधव, कार्याध्यक्ष शहाजी भोसले, वसंत आपटे, दादासो आडके, शीतल शहाणे, अभिजित सावंत, दीपक जाधव, अशोक खोत, लक्ष्मण जाधव, रवींद्र लाटकर व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.